नमस्कार, Jaya tasty recipe तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त khandeshi मिरचीची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी पाव किलो मिरची घेतलेली. आता आपल्याला बारीक चिरून मिरचीची भाजी करायची. भाजी करण्यासाठी मी अशा पद्धतीने मिरची चिरून घेतली. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता आपण फोडणी करून घेऊ. फोडणीसाठी एक पळी तेल टाकून घेऊ. आता एक चमचा मोहरी टाकून घेऊ. आता एक चमचा आपण जिरे टाकून घेऊ. आता आपली फोडणी उडाली, आपण चिमटभर हिंग टाकून घेऊ. आता आपण लसण टाकून घेऊ. आता आपण लसणाची पेस्ट टाकली, एक अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. आता आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण मिरची टाकून घेऊ. ही मिरची आता आपण 5 मिनिटं छान परतून घ्यायची. आता आपण भाजीला एक चमचा गरम मसाला टाकून घेऊ. आता आपण अर्धा चमचा तिखट टाकून घेऊ. एक चमचा मीठ टाकून घेऊ. आता भाजीला वाफ येण्यासाठी आपण थोडं पाणी शिंपडून घेऊ. आता भाजीला आपण एक वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ. आता आपण वाफ येण्यासाठी 5 मिनिटं ताटली झाकून ठेवू. आता आपण ताट काढून घेऊ. आपली भाजी आता खूप छान शिजली बघा. ह्याला जास्त पाणी नाही घालायचं, नुसतं पाण्याचा सडकाव मारायचा म्हणजे छान होती अशी मोकळी भाजी. ही भाजी आपण नुसतं वाफेवर केली. आपल्याला टिफिनसाठी हे न्यायला ही भाजी खूप छान आहे. ह्या मिरच्या पावसाळ्यातच येतात, अगदी खायला पण ही भाजी खूप छान लागते. ही भाजी करायला पटकन होती अगदी. आता मी ही भाजी एका कुंड्यात काढून घेते.
आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाजी नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.